जिल्ह्यात ऑनलाईन प्रणालीद्वारे अठराशे बत्तीस जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत ज्यामध्ये खामगाव तालुक्याच्या शिरला नेमाने येथील रामेश्वर नेवरे या विषय शिक्षकाची देखील बदली झाली आहे आधीच गणित आणि विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकाची पदे रिक्त आहेत आणि आता विषय शिक्षकाची देखील बदली झाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही या शिक्षकाची बदली रद्द करून त्यांना पुनर्नियुक्त देण्यात यावं या मागणीसाठी पालकांसह विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे गावातील विद्यार्थ्यांसह पालकांनी शाळेत जाण्यावर बहिष्कार टाकला आहे दोन दिवसांपूर्वीच पालकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण अधिकारी यांना निवेदनाद्वारे सदर आंदोलनाचा इशारा दिला होता त्यामुळे आता शिक्षण विभाग या संदर्भात काय कारवाई करत हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे जिल्हा परिषद शाळा शिल्लाने इथे उभा एक पाल्य माझे पाल्य या शाळेत शिकत आहे या पालक नात्याने मी म्हणत आहे की या शाळेमधील जी, जी शिक्षकांची बदली झालेली आहे ती बदली तात्काळ थांबवावी आणि ते शिक्षक परत या शाळेला द्यावा असे शिक्षकांचे नाव आहेत राम सर यांना या शाळेत तात्काळ जॉइंट करावे कारण ही या पालकाची विनंती आहे कारण माझे पाल्य स्वतःहून शाळेत येत नाही कारण त्यांना मी विचारलं की कार्यभात मी कापर्यंत शाळेत जात नाही त्यांनी स्वतःहून सांगितलेले आहेत की मा जिथपर्यंत नेवरेसर शाळेमध्ये जॉईन होणार नाही तिथपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही हीच माझी मागणी आहे शासनाला कळकळीची विनंती आहे की तात्काळ हेच सर आम्हाला परत करावे